नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज मित्रांनो मार्केटमध्ये जर बघितलं तर प्रचंड मोठी ओलॅटिलिटी मार्केटमध्ये दिसून आली आहे आणि मित्रांनो मार्केटमधली ही ओलॅटिलिटी फक्त भारतातच नाही आहे तर त्याचबरोबर अमेरिकेच्या मार्केटमध्ये देखील कालच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर अक्रॉस the मार्केटमध्ये सेलिंग येताना दिसून आले. आज भारताचा जर विचार केला तर आज मार्केटमध्ये प्रचंड ओलॅटिलिटी तुम्हाला स्क्रीनवर येताना दिसून आली आहे. पण ओव्हरऑल जर बघायचं झालं तर आज मार्केटचं स्ट्रक्चर जे आहे ते परत एकदा खराब होताना दिसून आलंय. इंट्राडेमध्ये जबरदस्त पॅनिक आजच्या ट्रेडिंग सेशनला मार्केटमध्ये दिसून आलंय. पण मित्रांनो दुसऱ्या बाजूला कमॉडिटीमधले जे बुल रन सुरू आहे ते थांबायचं नाव घेत नाहीये. आज जर बघायचं झालं तर सिल्वर जवळपास पंच्याण्णव डॉलरला जाऊन पोहोचलेलं दिसून येतंय आणि पाठीमागच्या काही दिवसापासून एक जबरदस्त रॅली जी आहे ती सिल्वरमध्ये सुरू असलेली दिसून येते. त्याचबरोबर डॉलर इंडेक्स जर बघितला तर या इंडेक्समध्ये देखील आज तुम्हाला थोड्याफार प्रमाणात प्रॉफिट बुकिंग किंवा हलकं सेलिंग जे आहे ते येताना दिसून आलंय. मित्रांनो बघा, मार्केटमध्ये जे सेलिंग सध्या सुरू आहे याच्या पाठीमागचं फंडामेंटल रिझन तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. वीकली चार्टवर जर तुम्ही या ठिकाणी बघत असाल तर एफ आयजनी या आठवड्यामध्ये सहा हजार दोनशे एक कोटी रुपयांचं सेलिंग केलंय. पाठीमागच्या आठवड्यामध्ये देखील जवळपास चौदा हजार दोनशे सहासष्ट कोटी रुपयांचं सेलिंग केलंय. म्हणजे एफ आयज इंडियन इक्विटी मार्केटमध्ये सातत्यानं सेलिंग करत आहेत. मला वाटतं की एफ आयचं सेलिंग जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत मार्केटमध्ये तुम्हाला मोठा रिव्हर्सल येताना दिसून येणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण मार्केटमध्ये जे सेलिंग सुरू आहे हे सेलिंग नक्कीच मार्केटमध्ये एक पॅनिक क्रिएट करण्याचं काम करत आहे. इंट्राडेमध्ये निफ्टी इंडेक्स एक वेळ जवळपास पंचवीस हजाराच्या खाली देखील गेला होता. त्याचबरोबर मित्रांनो मार्केटमध्ये आपल्याला काम करत असताना कमॉडिटी मार्केटवर फोकस करणं देखील गरजेचं आहे. आज इंट्राडेचा जर विचार केला, क्रूड ऑइल असेल, गोल्ड असेल, सिल्वर असेल, नॅचरल गॅस असेल, या सर्वांमध्ये इंट्राडे ट्रेंड जो आहे तो क्लिअरली बुलिश असल्याला दिसून येतोय. विशेषतः क्रूड ऑइलचा जर विचार केला तर की इम्पॉर्टंट सपोर्ट जो आहे तो आजच्या ट्रेडिंग सेशनसाठी क्रूड ऑइलला पाच हजार तीस, पाच हजार दोनशे पन्नास आहे. त्याचबरोबर हायर साईडला जर रेजिस्टन्स बघितला तर पंचावन्न नव्वद, पंचावन्न सत्तावन्न वीस हा रेजिस्टन्स असल्याला दिसून येतोय. त्याच पद्धतीनं गोल्डचा जर विचार केला तर गोल्डमध्ये देखील एक मोठी रॅली जी आहे ती सुरू आहे. गोल्डमध्ये सध्या मेजर हायर साईडला ट्रेंड जर बघितला तर एक लाख पंचेचाळीस हजार तीनशे, एक लाख अठ्ठेचाळीस हजार हा एक सपोर्ट असलेला दिसून येतोय. आणि रेजिस्टन्स जर बघितला गोल्डसाठीचं तर साधारणतः एक लाख त्रेपन्न हजार, एक लाख छप्पन हजार सहाशे हा असलेला दिसून येतोय. मित्रांनो बघा, आता गोल्ड आणि सिल्वर हे जे आहे ना हे खूप महत्त्वाच्या कमॉडिटी आहेत. पूर्ण इक्विटी मार्केटसाठी याचं इम्पॉर्टंट रोल असलेला दिसून येतोय. त्याचबरोबर जर तुम्ही कॉपर आणि सिल्वरचा जर विचार केला तर या ठिकाणी मोठी रॅली जी आहे ती सुरू असलेली तुम्हाला दिसून येते. मला वाटतं की येणाऱ्या दिवसात कमॉडिटीवरती तुम्हाला काळजीपूर्वक लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण कमॉडिटी जे आहेत ते मार्केटचा मोमेंटम सध्याला सेट करत असलेले तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर मित्रांनो आज मार्केटमध्ये जी प्रचंड ओलेटिलिटी आली हे देखील तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आज मित्रांनो रुपया निच्चांक पातळीवरती गेलेला दिसून येतोय. एफ आयज कंटिन्यू सेलिंग करत आहेत.
त्याचबरोबर अमेरिका आणि युरोपच्या दरम्यान तणाव सुरू आहे. याचमुळं आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर बँकिंग स्टॉकमध्ये मोठ्या प्रमाणात सेलिंग आलं आणि या सेलिंगच्या पाठीमागं सात प्रमुख कारणं आहेत, तुम्हाला प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, सेन्सेक्सचा जर विचार केला तर आज उच्चांक पातळीवरून जोरदार प्रॉफिट बुकिंग सेन्सेक्समध्ये देखील झालं. निफ्टी देखील एक वेळेला पंचवीस हजाराच्या खाली गेला होता आणि मित्रांनो चार महिन्यातील निच्चांक पातळी आज सेन्सेक्सनं गाठलेली दिसून येते. सुरुवातीला मार्केटमध्ये पॅनिक सेलिंग घसरण होतं, त्यानंतर मार्केटमध्ये चांगली रिकव्हरी आली, पण रिकव्हरी मित्रांनो हायर साईडला सस्टेन झाला नाही. याचा अर्थ मार्केटचा ट्रेंड जो आहे तो समजून घेणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये ज्या ज्या वेळेला रिकव्हरी येते, मार्केटमध्ये ज्या ज्या वेळेला पुलबॅक येतोय त्या त्यावेळेला मार्केटमधले जे स्मार्ट सेलर आहेत ते मार्केटमध्ये येत आहेत, जबरदस्त सेलिंग करत आहेत आणि मार्केटला डाऊन साईडला पुश करण्याचं काम करत आहेत. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. Banking, mid cap, small cap सर्व सेगमेंटमध्ये आजच्या ट्रेडिंग सेशनला सेलिंग जे आहे ते येताना दिसून आले. त्याचबरोबर आजच्या ट्रेडिंग सेशनचा जर विचार केला तर रुपयामध्ये विक्रमी असे घसरण झाले आहे. रुपया एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठावीस प्रति डॉलरला जाऊन पोहोचला आहे, कारण डॉलरला खूप स्ट्रॉंग डिमांड आहे. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा मोठा आउटफ्लो इंडियाच्या मार्केटमध्ये सुरू आहे. यामुळे मित्रांनो ह्याचा सर्वात मोठा इम्पॅक्ट कशावर होतो? आयातीवर होतो. आयात खूप महाग होत आहे, त्यामुळं महागाईची रिस्क मार्केटच्या समोर आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पाठीमागच्या अकरा ट्रेडिंग सेशनमध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरने सातत्यानं सेलिंग केलं आहे आणि जवळपास पाठीमागच्या लास्ट ट्रेडिंग सेशनला एका दिवसात दोन हजार नऊशे अडोतीस कोटींचं सेलिंग आहे. याचमुळं मार्केटमध्ये प्रेशर जे आहे ते कंटिन्यू असल्याचं दिसून येते. आज मार्केटमध्ये जे सेलिंग आलं याच्या पाठीमागं ग्लोबल कारणं देखील होती. यू एस मार्केटमध्ये नॅसडॅक इंडेक्स जवळपास अडीच टक्के डाऊन गेला होता. S and P five hundred index देखील दोन पर्सेंट डाऊन गेला होता. यामुळे अक्रॉस the एशियाचं मार्केट जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी सेल ऑफमध्ये असल्याला दिसून येते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं आजच्या ट्रेडिंग सेशनला इंडिया विक्समध्ये खूप जोरदार स्पाईक जो आहे तो येताना दिसून आला आहे. याचा अर्थ इन्व्हेस्टरच्या मनामध्ये भीती आहे, त्याचबरोबर अनिश्चितता देखील असलेली दिसून येते. मित्रांनो, मार्केटच्या दृष्टीनं जिओ पॉलिटिकल टेन्शन सर्वात मोठी रिस्क आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ग्रीनलँडच्या संदर्भात जी भूमिका घेत आहेत, त्याचबरोबर टॅरिफ्स वॉर्सवरती त्यांचा जो स्टँड आहे हा खूप महत्त्वाचा आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण ट्रम्प यांनी अमेरिकेची सुरक्षा आणि नैसर्गिक संसाधने वाढवण्यासाठी डेन्मार्ककडून ग्रीनलँड खरेदी करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. हे बेट न विकल्यास त्यांनी डेन्मार्क आणि युरोपियन देशातून येणाऱ्या मालांवरती दहा ते पंचवीस टक्क्यापर्यंत टॅरिफ्स लावण्याची घोषणा केली आहे किंवा तशी धमकी दिलेली आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि ट्रम्प यांचं जर मत विचारात घेतलं तर ग्रीनलँडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खनिज आहेत, त्याचबरोबर त्याचं जॉग्राफिकल लोकेशन रशिया आणि चीनला रोखण्यासाठी महत्त्वाचं आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. या वादामुळं अमेरिका आणि युरोपमध्ये जागतिक व्यापार युद्ध जे आहे ते सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याचमुळं गोल्ड आणि सिल्वरमध्ये धुवाधार अशी तेजी सुरू आहे. आज जर गोल्डचा विचार केला तर एक लाख एकोणसाठ हजार गोल्ड जाऊन पोचला आहे. त्याचबरोबर सिल्वर देखील जवळपास तीन लाख तीस हजाराला जाऊन पोचला आहे. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे मार्केटमध्ये जे इन्व्हेस्टर आहेत ते क्लिअरली सेफ हेवनकडे जाताना दिसून येतील. आजच्या ट्रेडिंग सेशनला बँक निफ्टी इंडेक्स वीक होता. I C I C I bank, H D F C bank, P N बीनं मार्केटमध्ये क्लिअरली सेलिंग प्रेशर क्रिएट केलेलं दिसून येत आहे. त्याचबरोबर मिड कॅप, स्मॉल कॅप इंडेक्समध्ये देखील आजच्या ट्रेडिंग सेशनला सेलिंग येताना दिसून आलंय. मित्रांनो, ह्या मार्केटमध्ये काम करत असताना तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर तुमच्यासाठी हे मार्केट सध्याला एका खूप महत्त्वाच्या लेवलला आलं आहे. बऱ्याच लोकांना मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, एस आय पी करायची आहे, एस आय पीमध्ये लमसम इन्व्हेस्टमेंट करायची आहे. पण मित्रांनो, ही इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी मार्केटमध्ये जे आयडियल करेक्शन आहे या करेक्शनमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला एस आय पीसाठी कुठलीही माझ्याकडून मदत लागत असेल, टर्म इन्शुरन्ससाठी माझ्याकडून मदत लागेल मदत असेल, हेल्थ इन्शुरन्ससाठी तुम्हाला मदत लागत असेल तर दिलेल्या नंबरला कॉल करा, तुम्हाला यासाठी पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर स्टॉक मार्केट बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत जर तुम्हाला शिकायचं असेल तर त्यासाठी देखील आपल्याकडे फ्री ऑफ कॉस्टमध्ये कोर्सेस अवेलेबल आहेत, त्याचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि अशाच माहितीसाठी आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.